गोमू माहेरला जाते रे नाकवा.
अक्कल केली ना आपल्याच गेली.
अरे जाम झाले रे, जाम झाले.
सगळ्या पूर्वाचे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, ओ गॉड थांब, तर मध्ये जायला लागलं बबडूकडे. बबडूला जोरात शिंका आली आणि सगळं नाकातलं मटेरियल सगळं बाहेर आलं होतं. साफ करायला साफ करायला गेले होते असो. तर मंडळी, माझ्या शॉर्ट व्हिडिओना म्हणजे माझी जी रेसिपी आहे त्यांना तुम्ही खूप जास्त प्रेम देताय, त्यासाठी खरंच खूप सारं thank you. यातून मला कळालं की तुम्हाला माझ्या रेसिपीज जास्त आवडत आहेत. सो विचार केला की तेच तुमच्यासोबत शेअर करत राहावं. व्लॉग रोज शूट नको करूया, कारण उगाच तुम्हाला बोर कशाला करायचं, तुम्हाला आवडत नसेल तर. पण तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा माझे व्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते, ठीक आहे. तर असा विचार केला की स्पेशल ओकेजन किंवा स्पेशल डे असेल त्या दिवशी व्लॉग वगैरे बनवेन, कारण की एक आठवणी पण राहतात कायमच्या. कारण कसं आपण व्हिडिओ वगैरे शूट केला ना नॉर्मल, मग त्या कधी कधी डिलीट वगैरे होतात, फोनला काहीतरी होतं, मग त्या निघून जातात. मग मी जे व्लॉग व्हिडिओ म्हणजे यूट्यूबला टाकते ना ते कायमचे तसेच राहतात. मग कधी काय आपल्याला इच्छा झाली की बघता येतात आणि त्या मेमरीज कायमच्या तिथेच राहतील. म्हणून मग विचार केला की व्लॉगसुद्धा शूट करूया. तर आज आहे स्पेशल डे, आज आहे रक्षाबंधन, बहीण भावाचा दिवस. तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी सुद्धा जाणार आहे alibagला माझ्या भावाला राखी बांधायला, पण त्याच्या आधी इथल्या भावाला सुद्धा राखी बांधायची आहे माझ्या दिरांना. तर तिथे राखी वगैरे बांधून, म्हणजे यांना राखी बांधून दुपारी जेवण वगैरे करून मग आम्ही निघणार आहोत alibagला जायला. विकीसुद्धा सोबत येत आहेत बोलतात, म्हणजे मी एकटीच जाणार होते, पण ते बोलतात की मी तुला सोडायला येतो. म्हटलं ठीक आहे, मला सुद्धा सोबत होईल. आणि त्यांना सुट्टीसुद्धा आहे, पण ते आता चाललेत छम्मक छल्लोला, काहीतरी त्यांचं काम आहे. छम्मक छल्लो म्हणजे आमची गाडी, <laughs> छोटीशी गाडी आहे आमची. तर त्यांना तर तिचं काहीतरी काम आहे, तर ते क करून मग त्याच्यानंतर दुपारी आम्ही निघतो. तर तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत alibagला आणि आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते की आज मी काय काय करते ते. तर पटकन ना चेंज करून घेतला आणि दादांना पण त्यांच्या कामावर जायचं होतं, तर विचार केला की फटाफट त्यांच्या राखी बांधून घेऊया. बबडूची टंगलमंगल तर मध्ये मध्ये चालूच होती. आणि तुम्ही पसारा तर आजूबाजूला बघताय त्याच्या खेळण्यांचा किती झालाय ते. खरं तर कुठे जायचं असलं ना की खूप जास्त माझी धावपळ होते, कारण सगळ्या गोष्टी घरातल्या आवरून मग निघायला म्हणजे लागतं. तर मग एकीकडे ना जाण्याची सुद्धा तयारी चालू होती आणि एकीकडे आता राखीसुद्धा बांधायची होती, ते पण होतं, आणि बबडूला पण आता तयार करायचं होतं. तर मग माझी ना खूप जास्त घाई झाली होती. तर मग सगळ्यात आधी दादांना बोलले की तुम्ही बसा, तुमच्या राखी बांधते आणि त्यानंतर मी माझी बाकीची तयारी आहे ना ती करते. आणि जेव्हा आता व्हिडिओ बघितला ना तेव्हा मला समजलं की थोडासा कॅमेराचा अँगल जो आहे तो चुकला, <laughs> आमची मुंडी जरा वरती गेली, तर त्यासाठी सॉरी, मला अगोदर न कळालंच नाही. तर खूप जास्त धावपळ झाली होती, एवढं म्हणजे एवढं असं म्हणजे शूट करायला सुद्धा कोण नव्हतं तिथे. विकीसुद्धा गाडी त्याची वॉश करायला गेले होते घेऊन आणि घरामध्ये दुसरं कोण नव्हतं, त्यामुळे कॅमेरा पकडायला कोण नव्हतं, म्हणून मी स्टँडलाच कॅमेरा लावला होता. तर आता राखी बांधून घेतली, आता आहे ना जाण्याची तयारी करायची आहे मला अजून, ती सुद्धा आता करून घ्यायची आहे. तर चलो.
तर मंडळी, दादांच्या राखी वगैरे बांधून जेवून बिवून मस्तपैकी निघालेलो आहोत आम्ही. आणि आपण कुठे चाललोय बाबू?
बाबा करा.
बाबाकडे. ये डिंग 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 डिंग.
ये
बाबू ते गाणं बोल. कॉंग्रॅच्युलेशन. हा कर, स्टेप मार मार. बोर केलास, पप्पांसारखाच आहेस. तर निघालेलो आहोत alibagला जायला. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, माझ्या नवऱ्याला आमच्या दोघांपेक्षा जास्त प्यारी आहे गाडी. बरोबर ना? बरोबर का?
हो हो बरोबर.
आजच्या व्हिडिओमध्ये विकी किती इनपुट देतील ते बघूया आज कसं काय ते, कुठलं किती किती गप्पा मारतील, किती बोलतील ते दिसेलच आजच्या व्हिडिओमध्ये. I hope so तुम्हाला चार पाच शब्द ऐकायला मिळतील. बघूया कसं काय ते. पण आम्ही प्यारे नाही आहोत त्यांना, हे खरं आहे. कारण की मस्तपैकी वॉश वगैरे करून म्हणजे करून आणली गाडी छान अशी, आणि त्यांनी आमचा तो मेन रोड आहे ना तिथेच गाडी ठेवली. का तर तिथे येताना आमच्या इथे चिखल आहे म्हणून, म्हणजे गाडी खराब नको व्हायला म्हणून ती गाडी तिथेच त्यांनी पार्क केली. आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही चालत चला. मग सगळं बॅग बाबूला बिबूला घेऊन आम्ही चालत आलो चिखलातून मस्तपैकी.
चिखल नाही दाखवला तू व्हिडिओ मध्ये.
माहिती आहे सगळ्यांना चिखल आहे तो, व्हिडिओ मध्ये दिसतो भरपूर भरपूर वेळा की आमचा रस्ता कसा आहे तो जाम खराब आहे, म्हणजे खड्डे पाणी जाम घाण आहे येताना. मग त्या घाणीतून टायर नको यायला गाडीचा, आमचे पाय आले तरी चालतील असं होतं. आणि दुसरी त्यांची इच्छा होती की इथे आल्यावर पाय धुवून मग गाडीत बसा, ते आम्ही नाही ऐकलं, ह्यांनी केलं तसं, पाय बी धुवूनच आले आतमध्ये. म्हणजे गाडीची किती काळजी ते बघा. असो, तर आता आम्ही निघालेलो आहोत मस्त. आणि मस्त थोडा थोडासा पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवते. मस्त असा रिमझिम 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 पाऊस पडतोय. आता छान अशी गाणी लावतो मस्त अशी, मग मस्त प्रवासाची मजा घेतो आहे ना विकी?
एकदम मस्त, फॅन्टॅस्टिक.
एकदम फंटास्टिक.
ओय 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 असं हे कर.
होय.
हा वाईप करा, वाईप करा. <laughs> विकी विकी विकी. चला तर मग तुम्ही सुद्धा आमच्या सोबत alibagला.
आई बघला.
गोमू माहेरला जाते रे नाकवा, आमच्या गोव्याला कोकण दाखवा.
अक्कल केली ना आपल्याच गेली.
आता मी मारत नाही, व्हिडिओ बंद होता तेव्हा एक मस्तपैकी स्टेप मारली होती, परत दाखव बरं. गोमू माहेरला जाते, गोमू माहेरला जाते रे नाकवा.
रोज रोज दिवाळी नसते. चला आता आम्ही चाललो आहे सासरवाडीला ना.
हम्म
सासरवाडीला जाताना आहे ना आमचं काय ना काय
बिनस्त. गेल्या वर्षी पण गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्या अगोदर पण गाडीचा प्रॉब्लेम झाला होता आणि आता पण गाडीचा प्रॉब्लेम झालाय.
नुसतं.
पण आता आम्ही विचार केला की जाऊया घरी, घरून जाऊन येताना वगैरे बघू, नाही तर मग नेरळमध्ये गेल्यानंतर गाडी रिपेअरिंगला टाकून देऊ. टाकून देऊ.
हो शंभर टक्के. तू सकाळपासून नाट लावली, गाडी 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 केलीस.
मी काय नाट लावली गाडी गाडी केली?
कशाला प्रॉब्लेम?
अरे मी तर एकटी जाणार होते, एकटी alibag ला, पण माझ्या मागे मागे यायचं आहे, सोडत नाही माझी पाठ. मी येतो मी येतो मी येतो, मागे लागले, या मग आता काय.
कशाला माग, कशाला माग, कशाला माग माग
मस्त एकटी आरामात गेले असते बस मधून आपला बबडू आणि मी, आले माग माग लगेच.
जायचं तू
आई जातच होती, नाही मग मी येतो मी येतो.
तू माग लागली माझ्या.
काय हे बघा, पाप लागल, खरं बोला, पाप लागल, खोटं बोलला तर खरं बोला.
मग घेऊन चला घेऊन घेऊन चला घेऊन चला. मग तू नाही बोलली
काय बोलले मी? घेऊन चला.
चला चला चला. मी तर जाणारच नव्हतो, तू बोलते जायला लागेल.
हा माणूस एवढा खोटं बोलतो, डेंजर डेंजर. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत
पोचलेलो आहोत.
कारले खिंड, कारले खिंडीला पोहोचलेलो आहोत. आणि बबडूने फोन टाकला आणि वाजलेत साडेसहा वाजून गेलेत आणि गाडीमुळे थोडस लेट झालं.
आम्ही अंदाजा लावलेला साडेसहा वाजता पोहोचू.
अरे साडेसहा वाजता आपण पोहोचणार होतो कुठे? alibag ला.
हा मग आता थोडा अर्धा तासाचा फरक पडला आम्हाला
मग आणि आणि विकी मला आज पिझ्झा खायला देणार आहेत जाता जाता.
आज.
लजीज लजीज
म्हणजे दर टायमाला तर मीच देतो आज, म्हणजे काय.
आज पण मला पिझ्झा खायला देणार आहेत.
हा असं बोल आज पण
लजीज लजीज alibagचा फेमस लजीज. ऍडच होईल रे त्याची असं बोललो तर. मग ते पण चांगला पिझ्झाच मिळतो तिथे, मला आवडतो तिथे खायला. तर मला भूक लागले, मी जेवले नव्हते येताना. विकी बोलले जेवू नको, अशीच चल, त्याच्यामुळे मी अशीच आले. आणि मग त्याच्यामुळे मला आता पिझ्झा खायला मिळणार आहे जाताना, मिळेल ना?
आम्ही ओव्हरटेक मारतोय. Don't disturb me.
Overtake मारतायत, don't disturb मी बोलून त्यांनी असं इग्नोर केलंय, पण मी पिझ्झा घेणारच आहे काय पण करून.
माग माझ्यामुळे लागणार. कोण आहे?
शेवटी मी आणलंच.
शेवटी पिझ्झा खायला आणलंच.
हे कोण आहे?
लजीज देसी. त्यात दहा शंभर रुपये माझे, त्यात त्यात पण शंभर रुपये मागून घेतले माझ्याकडून.
हम्म.
चलो टूट पडो.
केचप टाक ना, केचप.
टाका ना तुम्ही.
माझा मी याच्याकडे आहे ना तू.
तर घरी जायला ना खूप जास्त उशीर झाला होता आणि त्यामुळे ना काय जास्त शूटच नाही केलं. आणि जेव्हा घरी गेले तेव्हा लाईटीचं काम चालू होतं. अ, बंधू लाईटीचं काम करत होता, कारण की उद्या आमच्याकडे छोटंसं फंक्शन आहे. काय ते तुम्हाला नंतर सांगेलच, उद्याच्या व्लॉगमध्ये दिसेलच. पण त्याची तयारी चालू होती, त्यामुळे अ, जास्त काही शूट नाही करता आलं. जेव्हा घरी गेले ना तेव्हा आत्याची मुलगी आलेलीच होती, कारण उद्या कार्यक्रम आहे त्यासाठी ती आज वस्तीलाच राहणार होती. आणि मामाची मुलगीसुद्धा आली होती तयारीसाठी, म्हणजे आम्हाला अ, जरा पॅकिंग वगैरे करायची होती चिवड्याची वगैरे, तर त्यासाठी ती आलेली होती. मग आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून बंधूच्या राखी बांधली आणि मी माझ्या मामाच्या मुलालासुद्धा राखी बांधली, कारण तो सुद्धा आला होता. बंधूचं दरवर्षीचं एक मला गोष्ट खूप जास्त आवडते, तो आहे ना म्हणजे दरवर्षी काय करतो, आता आम्ही राखी बांधली ना तर ती वर्षभर तो राखी स्वतःहून सोडत नाही किंवा काढत वगैरे नाही, ती आपोआप जेव्हा सुटेल तेव्हा सुटेल, पण तो वर्षभर अगदी त्या राख्या आहेत त्या जपून ठेवतो हातामध्ये. आणि ज्यांची राखी शेवटपर्यंत राहील अ, त्यांना तो काहीतरी गिफ्ट देतो, असं त्याचं दरवर्षीचं आहे. तर यावर्षीसुद्धा आमचं तेच होतं की माझी राखी राहिलेली आहे का हातात, असं सगळ्या बघत होत्या. आणि ज्यांची राखी राहील राहील ना त्यांना गिफ्ट मिळणार होतं. तर माझी आणि साक्षीची राखी तर राहिलेली होती, तिसरीसुद्धा अजून एक राखी होती, पण तिचं काय नाव काय आम्हाला सापडलं नाही की कोणाची राखी आहे. तर वर्षभर अ, कसं काय लक्षात राहणार नाही का की आपली राखी कुठली. पण मी मात्र कसं व्हिडिओ काढून ठेवला होता, गेल्या वर्षीसुद्धा व्लॉग शूट केला होता, त्यामुळे कसा मला समजलं की माझी राखी कुठली येते. तर आता मी तीच शोधणार आणि माझी गेल्या वर्षीची राखी जी आहे ती स्वतः कापणार आणि नवीन राखी बांधणार असं आहे. तर मी तर जिंकलेली आहेच. आता बघू बंधू मला गिफ्ट कधी देतोय ते, लवकरच घेईन मी त्याच्याकडून गिफ्ट.
गणपत.
माझी राहिले राखी रे वर्षभराची. आता मी डार्क कलर आणलाय म्हणून म्हणजे कसं पुढल्या वर्षी दिसत.
हा, पुढल्या वर्षी पण आला तर परत ड्रेस भेटेल.
इथं लावलं ना की थोडं
अरे मेन खानात बघ डब्याच्या.
पाठीमागच लावते मी नेहमी ना, इथं हाडावर लावतात ना रे. ह्या पोरी चिटर आहे, ते बरोबर पाठीमागं लावतात. हो रे बाबू.
त्याने मला हातात हात असा आहे.
काळं घेतो रे त्याचे, काळं काय?
महाराज गाठी पाहिजे.
ए आणा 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 काहीतरी आणा आणा.
बाबा,
प्रत्येक बहिणीने काय करा माहितीये का, तिची राखी असं बोट दाखवून ठेवा, ही माझी राखी.
मी तुम्हाला सांगितलं होतं प्रत्येकीने वेगळा वेगळा आणा कलर, मग समजेल सगळ्यांना.
आता कसं काय करणार,
अरे ते एवढ्या लक्षात कोणाचं आहे?
मग गुड्डी नावाचा जी जी म्हणजे ग्रीन कलर आणायचा, असं काहीतरी आणायचं.
तसंच काहीतरी केलं ना.
असं काय कलर
नाही
ही बघा, ही माझी जवळ घे जरा, जवळ जवळ घे, दिसली पाहिजे.
मग माझा काय मरून मरून
ही माझी ब्लू कलरची राखी,
थांब थांब, जास्त जवळ नको घेऊ.
फोकस जाईल, फोकस जाईल.
ऐ.
ही माझी आहे. चला टाका जरा खाली वा,
हा, झालं आता.
खाली वा, खाली वा, हलका वा,
आता बोललो ना पुढच्या वर्षी भेटायला.
हे तर तो हात लावेल बघ, तो हात तो हात.
अय हल हलकं वा बाबू, इकडं हो. जास्त नोट आहे, तू साईडला हो.
म्हणजे असं
थांब थांब, त्याला घे इकडं.
पहिला तुम्ही हलका.
होऊन दे.
काय नाही रे, बघ जबरदस्ती
बस बस.
उरल ना.
परत आणू परत.
पन्नास
परत आलो. अरे जाम झाले रे, जाम झाले,
सगळ्यांना पुरवायचे, जाम झाले नाही.
जाम झाले रे. चला या बसा,
जाऊ ना.
या मी करते आता.
तर मंडळी, असा आपला आजचा व्हिडिओ होता रक्षाबंधन स्पेशल आणि मी alibagला आलेली आहे, तर अ, ते सुद्धा शूट केलं थोडंसं. तर अ, असा आम्ही छोटासा सेलिब्रेट केला रक्षाबंधन. आम्ही सगळी जेव्हा म्हणजे एकत्र येतो तेव्हा खूप जास्त धमाल करतो आणि आज आम्ही खूप जास्त धमाल केली, पण सगळंच काही शूट करता आलं नाही. अ, जितकं जमलं तितकं मी शूट केलं. जाता जाता एवढंच सांगेन की बहीण भावाचं जे नातं आहे ना ते खूप जास्त अतूट आणि खूप जास्त प्रेमळ निर्मळ असतं. लहानपणापासूनच्या आठवणींनी भरलेलं असतं. त्यामुळे ना या नात्याला खूप जास्त प्रेम द्या, जपून ठेवा आयुष्यभर अगदी. कारण कधी-कधी काय होतं, आपल्या ज्या पाठीशी जबाबदाऱ्या असतात किंवा म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे थोडंसं कुठे-कुठे कधी-कधी दुर्लक्ष होतं. तर तो दुर्लक्ष प्लीज करू नका. कारण आपली नाती जी आहेत ना, जितकी आपण जपू ना तितकी ती नेहमी म्हणजे अतूट होतील असं मला वाटतं. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. ठीक आहे, बाय.